माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी महायुतीला घरचा आहेर दिलाय. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये घटक पक्षांना सुद्धा स्थान द्या, अन्यथा नाराजी पसरेल असा सूचक इशारा खोत यांनी दिलाय. तर आयराम गयाराम यांचे लाड पुरवण्यावर निर्बंध आणा असा घरचा आहेर सदाभाऊ खोतांनी दिलाय.
एकंदरीत या निवडणुकीमध्ये आपल्याला स्पष्ट जाणवलं की आयाराम गयाराम यांचे लाड किती पुरवावे यालाही कुठंतरी थोडंसं आता निर्बंध असणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यांचं प्रतिबिंब हे येणाऱ्या विस्तारामध्ये उमटलं पाहिजे आणि निश्चितपणानं तो सन्मान घटक पक्षांना देणं अत्यंत गरजेचं आहे. आमच्याही कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नैराश्य निर्माण होतं, ते होऊ नये अशी माझी अपेक्षा आहे.
आपण पाहतोय या ठिकाणी स्थान न दिल्यास नाराजी पसरेल असं सदाभाऊ खोत यांनी म्हटलेलं आहे आणि यासोबतच त्यांनी अजित पवार गटावर सुद्धा निशाणा साधलेला आहे. आयराम गयाराम यांचे लाड पुरवण्यावर निर्बंध घाला असा थेट सल्ला सुद्धा खोतांनी दिला.